Hi guys, welcome back my new vlog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्ही एकदम मजेत आहोत. तर आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर आज मी निघाली आहे माझ्या माहेरी. आता तुम्ही बोलाल, मम्मी गावाला आहे, मग तू कुठे निघाली? अरे, मम्मी गावाला असलं म्हणून काय झालं, मावशी आहे ना. तर मी आता निघाली आहे मावशीकडे जाण्यासाठी. तिकडे माझ्या बहिणी पण येणार आहेत आणि खूप दिवसांनी माझ्या बहिणी, मी, मावशी, माझे भाऊ छोटे छोटे, आम्ही सर्व एकत्र मिळून खूप धमाल करणार आहोत. तर चला निघूया मावशीकडे जाण्यासाठी. आणि तुम्हाला सांगू काय झालं ना, की आम्ही मावशीकडे जाण्यासाठी निघालो आणि अर्ध्या रस्त्यातून वापस आलो. कारण काय माहिती आहे का, मध्येच पाऊस आला. परत आम्ही घरून रेनकोट वगैरे पहिले घेऊन गेलो नव्हतो. रेनकोट वगैरे घातला आणि परत निघालो जाण्यासाठी. तर रस्त्यावरचं वातावरण बघा किती छान होतं ना, मस्त पाऊस पडला होता आणि खूप सुंदर असं वातावरण झालं होतं. आणि पुढे मीरा रोडला आलो तर तिकडे मस्त ऊन पडलं होतं, अजिबात पाऊस नव्हता. बघा किती सुंदर महादेवाचा इथे पुतळा लावला होता. असं करत करत आम्ही मस्त छान प्रवास केला आणि पुढे कोनगावला येऊन आम्ही मस्त गरमागरम चहा घेतला. खूप छान चहा होता. चहाचा आस्वाद घेऊन आम्ही लगेच पोहोचलो मनोजकडे. मनोजकडे त्याला मस्त राखी वगैरे बांधली, कारण तो काय रेडी झालेलाच नव्हता. आम्ही गेलो तरी मी गेल्याच्या नंतर मग तो रेडी वगैरे झाला. आणि माझा भाचा बघा, त्याची किती घाई चालू होती. तर त्यालासुद्धा मस्त मी ओवाळलं, त्याला राखी बांधली, स्वीट भरवलं आणि असं छान आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट केलं. कारण इथून मला पुढे जायचं होतं माझ्या बहिणीकडे, तिला घेऊन मला जायचं होतं मावशीकडे. तर इथे बघा त्याची किती मस्ती चालू होती. इथे मी दोघांना पण राखी बांधली. हात बघा कसं पुढे करतोय राखी बांधायला. पहिले हा एक हात दिला, नंतर बोलतोय या हातावर राखी आहे, असं त्याचं चालू होतं. बडबड बडबड त्याची चालूच होती. तर चला इथे मनोजकडे अशा प्रकारे आमचं रक्षाबंधन झालं. छान असं खूप छान वाटलं बरेच. आणि मी तिथे आईला पण खूप दिवसांनी भेटली, तर ते सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. मोनिका पण बोलत होती, ताई जेवून वगैरे जा, पण आम्ही नाश्ता केला होता त्यामुळे मी काही जेवली नाही. थोडंसं फक्त जिलेबीचा एक घास खाल्ला आणि निघालो तिथून, कारण तिथून मला पिंकीकडे जायचं होतं, त्यांना घेऊन जायचं होतं मावशीकडे आणि नितीन जाणार होते त्यांच्या बहिणीच्या घरी. त्यामुळे मग आम्ही कल्याणवरून डायरेक्ट गाडी केली आणि आम्ही गेलो डायरेक्ट मावशीकडे. इथे मावशीकडे आम्ही पोहोचलो आणि इथे आमची पिंकाबाई काय बोलते बघा. आता इथून पुढे मी ब्लॉग शूट करणार.
तर ब्लॉगची सुरुवात मी करत आहे आज आणि तुम्हाला मी एक गोष्ट दाखवते. बघा गाईज, बघा किती सुंदर आणि हिरवगार आहे ना. हे बघा, हा पूर्ण फॉरेस्ट एरिया आहे आणि हे इकडे हा मेन रोड आहे आणि इथेच आमच्या मावशीचं घर आहे. चला, आता आपण नीतूला भेटूया.
हॅलो.
गाईज, अंधारात गेले.
अंधार. लाईट लावा. अरे, लाईट लावा मॅडम. एक मिनिट, इकडे दे ना. पहिल्यापासून लाव.
हा, हे बघा.
आत्ता आम्ही आलो मनोजच्या घरून. मनोजच्या घरून गेलो आम्ही हिच्या घरी. हिला घेतलं, आंघोळ बिंघोळ करायला सांगितली आणि मग डायरेक्ट आम्ही आलो आता इथे मावशीकडे अंबरनाथला. जरा सांगा सांगा.
मावशी.
आता मावशी तयार होणार आहे.
हाय कर मावशी. मावशी आता रेडी होणार आहे.
मग आम्ही रील्स बनवणार आहे.
मॅडम इथे रेडी होते आणि मी रेडी आहे
शी.
अशीच. चला, भेटूया थोड्या वेळात. थांबा, तुम्हाला दाखवते कोणीतरी.
गेले का पोर?
हाय गाईज कर ना.
हाय.
हाय गाईज.
घाबरवायचं नाही.
हा आमचा लहान भाऊ आहे, सगळ्यात लहान, सम्यक. घाबरू नका आवाजाला, काय होत नाही. तर हा आहे आजचा लुक
आणि हा आहे मावशीचा आजचा लुक. माझी मावशी बघा, ओढणी नाही घेतली तिने अजून.
आहे आणि मावशीचा लुक. तिला रेडिओ बोलत, ती काय रेडी झालं नाही. आणि हे आहे ह्यांच्या आहोचा लुक.
Yo bro, come here.
हा आहे Aman.
Bro. बाबू, खाली हे.
राव, बाजूला बाजूला जरा बघू कसे वाटताय.
जीन्स घाल ना. मला काय वाटलं?
हा
नाईट पॅन्ट का ठेवली खाली? जीन्स घाल ना.
हा, हे दोघं.
बघा, इथे आम्ही सगळेजण मस्त रेडी झालो होतो. आता इथे राखी बांधायची, तेवढ्यात बघा कोण आलं.
Hello, hi baby.
कोण आहे? कोण आहे? बाबा आहे. बाबा आहे.
Hi guys.
ते काही असो, ते नका बघा हा पहिले.
Hi guys.
Hi guys.
Hi guys. Hi guys.
हे नाही अरे.
टेनिस नाही.
My God.
Me ready आहे.
हां.
बघा, तू कुठे? माझं ताट रेडी आहे. मावशी, पाय पड. पाय नाही, पाय पड. राहू दे, राहू दे. मावशी, नको, राहू दे.
पड पड पड, पाय पड. Hi guys.
Hi guys बोल बेबी.
Hi guys.
चप्पल काढून फेका.
Hi guys. Hi guys.
तो रस्ता बघतो, बोलतो मी पप्पाला भेटायला चालली, मी पप्पाला भेटायला चालली.
बरं गाईज, चला तुम्ही इकडे बसा, माझ्या भावांना बसू द्या.
भाऊ बसा. कुर्ता गँग.
हाय बीबी.
हाय दादू.
हाय. हे बघ.
सेम सेम आहे अरे दोघं जण आज.
हा. हे बघ, माझ्याकडे बघ, हे बघ.
सेम सेम.
हे बघ. तुझे दाखव. इकडे बांधली तुला?
आणतीने.
इकडे बांधली.
वाकून पाहायला लागली होती.
इथे ना बांधली. दीदीला सांगितले मला बांध. माझे बघ, छान आहे ना? हे बघ.
काय गरम व्हायला लागले आज मावशी.
छान आहे ना?
पाऊस वाटतंय. एवढं गरमी नाही होत. हो, एवढं गरम नाही होत.
तू गाडीत आला कारमध्ये?
नाही.
मग?
रिक्षामध्ये.
रिक्षा तळोजाहून?
मग.
अरे बापरे.
गाडीच होत नव्हती, आम्ही वैतागलो आणि इतकी ट्रॅफिक आहे ना.
लय traffic आहे.
जाताना ट्रेननेच जाणे आम्हाला. खूप भयंकर जाम आहे.
आणि मी आज झोपली 3 वाजता.
का?
मग मी कंटाळली, मी दुसऱ्या बेडरूम मध्ये जाऊन झोपली.
का वाघ?
येस.
हत्ती.
शिवा.
है ना बाबू?
आपण ना.
अरे हा झोपतो, हे दोघं पण झोपतात.
याला सवय झाली.
कसे झोपतात?
तिकडे पण, तिकडे पण मिनी वाघ आहे.
क्लोजअप आपलं पिंकी.
नाही, माझा नाही येत, नाही.
हा.
क्लोजअप घे, क्लोजअप.
कोलगेट नाही चालणार.
वाव.
ए नन्नू दादा, तुझे माझे आणि तुझे कपडे सेम झाले.
सेम सेम घातलेला. ए, ह्या ननूला का नाही कुर्ता घातला का?
आपण तपडे पण सेम घातले. तपडे.
कुर्ता का नाही घातला नन्नू?
आपले तपडे सेम आहे ना?
मम्मी, मी याच्याशी नीट बोलतोय. हा बघ माझ्याशी कसं बोलतोय.
हाय बेबी.
ए तू दोनातले लेला.
मोठी मम्मा काय करते?
लाडू कसं आहे?
बुटकी चांगलं आहे.
बुटक्या तू.
चांगलं आहे. बुटकी आहे.
मी त्याला कुर्ताच घाल बोलली समोर.
येईल ना ते अक्का, पिंकी.
ते पूर्ण व्हॉइस ओव्हर देणार आहे. बाबू ना, बाबूला कशी राखी जातो? आम्ही बाबाकडे जाणार होतो.
नको नको मावशी.
मामा काय
झाल्यांना.
आले?
मग बाबा.
तुझी आहे.
मी तुझी चप्पल बघूनच बोलले तिला डॅडू आले.
दादाकडे जायचे.
दिसते ना? हे काय?
रोली पोली.
ब्रश नाही करत तू? ब्रश नाही करत बाबू तू? ब्रश नाही करत?
पिंकी, खाऊ कुठे?
Good boy माझा. Good boy, bad boy. Good boy, bad boy. Good boy माझं सोनू.
आलं
हा, आलं ती बालती करते हा बेबीला माझ्या.
आलं ती बालती चालला.
आलती बालती बघा, आमच्याकडे Raksha Bandhan चालू झालंय.
ये ये ये. हे बघ बेबी, दीदी मला राखी बांधते.
तू अजून म्हणाला, माझी राखी जिथे आहे.
बेबीला.
बेबीला.
वा.
वा.
वाव.
दे. थांब, अजून
थांब
ए, थांब थांब थांब
बाकी आहे.
थांब थांब, राखी बांधायची,
राखी बांधते ना.
थांब, दादा दादा
राखी बांधायची थांब.
राखी.
ट्रान्सफर करा ना फॅमवर.
हा.
हा, दादाचा पण फॅन आहे का?
दादा फॅमवर ट्रान्सफर करा. नाही आहे फॅम दादाचं.
माझं आहे.
दादाचं नाही आहे, दादाची मम्मा फॅमवर करेल ट्रान्सफर.
तुझं
राखी बांधणं चालली आहे फक्त पैसे घेण्यासाठी.
मी ड्रेस ड्रेस घ्यायचे का तुला?
नाही.
नको बोलतो.
बिऊ.
Very good. Blue.
बिऊ आहे बिऊ.
थांबा.
थोडा वेळ थांब ना.
आमन काढते.
थोडीशी जवळ जा बेटा.
मामा, सोनू मामा कुठे आहे?
श्रव अशी, श्रव ताट ठेवून तशीच उभी राहा.
सोनू मामा.
बाबू उभा राहा.
दीदीच्या पाया पड बेटा. नाही.
पडतो बघ नंतर.
बाई पडतो.
दीदीच्या पाया पड बेटा.
दीदीच्या, दीदीच्या
दीदीच्या पाया पडा. पडा दीदीच्या पाया.
पड, दीदीच्या पाय. हा बाबू, चल लवकर.
डॅडूच्या,
त्याला हे दे, त्याला दे.
डॅडूच्या.
डॅडूच्या, डॅडूच्या पडा. हे बघ दीदी पडते. तू पड डॅडूच्या.
ए उठ रे, दीदीच्या पाय पड.
डॅडूच्या पाया पड.
बाबू, असं नाही करायचं.
बाई.
ए अक्का, बोल याला.
मम्माच्या पड बाबू, मम्माच्या, मोठी मम्माच्या, मोठी मम्माच्या.
असं नाही करायचं. मोठी आहे ना ती, किती मोठी आहे तुझ्यापेक्षा, 5 इयर्स तर.
ओ माझं बेबी ग.
आई बाबाच्या जा. तेव्हा
पाठी झाली बाबा, माझ्या पाया पडतोय.
पड आता दीदीच्या पण बाबू.
यांची आगळी वेगळी रक्षाबंधन बघा.
शनी.
पाया पड ग आता.
तोंड नीट ठेव, तोंड नीट ठेव.
आशीर्वाद, आशीर्वाद.
या निमित्तानं होत नाही, ती पाया पडते बिचारी. चला आता जेवण जेवूया.
बाजूच्या मागे.
आणि जेवणासाठी काय माहिती आहे, चला दाखवते.
त्याचा भाऊ आहे मग त्याच्या वळणावरच असेल ना.
तर मेन्यूमध्ये होतं आज मस्तपैकी खूप टेस्टी अशी बिर्याणी. तर चला जेवायला घेऊया, कारण खूप उशीर झाला, 3 3:30 झाले होते. आम्ही इकडे जेवायला घेतलो आणि सगळे जेवणात इतके दंग झाले होते, कारण उशीर भरपूर झाला होता. आम्ही लेट आलो आणि त्यात बाली तर अजूनच लेट आली, त्यामुळे खूप उशीर झाला होता. जेवण वगैरे झाल्यानंतर अंकल कांदिवलीला निघून आले, कारण त्यांना त्यांच्या बहिणीकडे जायचं होतं. ते तिकडे निघून आले. आम्ही थोड्याशा रील्स वगैरे शूट केल्या आणि मग निघालो कांदिवलीला येण्यासाठी. तर चला व्हिडिओला एंड करते. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि व्हिडिओमध्ये काय तुम्हाला कमी जास्त वाटत असेल तर कमेंट करून सांगायला अजिबात विसरायचं नाही आहे. आणि ते सगळं सोडा, इथे माझा बाबू बघा, सगळे आम्हाला निघायची घाई आणि यांनी सगळे कपडे काढून टाकले होते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. Bye guys.